भारतात आजारासाठी जडीबुटीचा वापर अनेक वर्षापासून करत आलेले आहेत. आयुर्वेदात या जडीबुटीला विशेष महत्त्व आहे आणि मॉडर्न रिसर्च सुद्धा याचे होणारे फायदे मानले आहेत. याच्या पानात आणि फुलात अनेक प्रकारचे केमिकल असतात, ते औषधी गुणांनी भरपूर असतात. असे झाड म्हणजे पिंपळाचे आहे. याच्यामध्ये असे अनेक तत्व असतात जे आपल्या आरोग्यासाठी औषधी म्हणून काम करत असते. पिंपळाच्या पानाचा उपयोग स्किनसाठी केला जातो. याच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण भरपूर प्रमाणात असतात. आपण सडकाच्या बाजूला मिळणारे पिंपळाच्या पानाचा लाभ घेऊ शकता. नॅशनल सेंटर फॉर बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशनच्या रिपोर्टनुसार पिंपळाचे झाड आयुर्वेदामध्ये विशेष महत्त्व आहे, जे आपल्या आरोग्यासाठी अनेक समस्या दूर करण्यास मदत करत असते. पिंपळाच्या पानाचे पचनासंबंधी समस्या असेल तर पानांचा उपयोग होतो. याच्या पानामध्ये असे औषधी तत्व असतात की जे पोटासंबंधी समस्यापासून आराम मिळण्याचा उपयोग होतो. पिंपळाच्या पानाचे सेवन केल्याने कफ, दस्त, सूज याकरता आराम मिळण्यासाठी फायदेशीर आहे. आपल्या आतड्यांचे आतून सफाई करण्यासाठी उपयोगसुद्धा होतो. पिंपळाच्या पानांचा गॅस्ट्रोइटिस आणि ॲसिडिटी अशा समस्यांसाठी पिंपळाच्या पानांचा काढा करून पिल्याने आपले पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. काही रिसर्चनुसार पिंपळाच्या पानांचे सेवन केल्याने रेस्पिरेटरी सिस्टमला हेल्दी ठेवण्यास मदत होते. याच्या पानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुण असतात, जे आपली अस्थमा, ब्रोंकायटिस, खोकला आणि ताप तसेच श्वसनासंबंधी समस्यापासून आराम मिळण्यास फायदेशीर. पिंपळाच्या पानाचा उकळून त्याचा काढा बनवून पिल्याने श्वसनाच्या समस्यापासून आराम मिळण्यास फायदा होतो. पिंपळाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण असतात, जे आपली त्वचेच्या अनेक समस्यापासून आराम मिळण्यास उपयोग होतो. याच्या त्वचेवर लावल्याने मुरमे, डाग डब्बे आणि फंगल इन्फेक्शन अशा समस्येपासून आराम मिळण्यास फायदा होतो. त्याचबरोबर आपण पिंपळाच्या पानांचा पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने त्वचेची आग आणि सूज कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर पिंपळाच्या पानांचा उपयोग डायबिटीज रुग्णासाठी सुद्धा फायदेशीर असतो. अनेक रिसर्चनुसार पिंपळाच्या पानाचे नियमित सेवन केल्याने ब्लड शुगर कंट्रोल राहण्यास मदत होते, जे इन्शुलन्स स्तराला वाढवण्याचे आणि ब्लड शुगरला कंट्रोल करण्याचा उपयोग होतो. याच्याबरोबर पिंपळाच्या पानांचा अर्क काढून किंवा काढा बनवून पिल्याने फायदा होतो. पिंपळाच्या पानांचा उपयोग हृदयरोगासाठी सुद्धा फायदेशीर असतो. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि अन्य पोषक तत्व हार्ट मजबूत करण्याचा उपयोग होतो. त्यामुळे आपल्या BP कंट्रोलमध्ये राहण्यास फायदा होतो. पिंपळाच्या पानाचा उपयोग करून आपण मेंटल हेल्थ आणि साठी लाभ मिळवू शकतो. पिंपळाच्या पानामध्ये तणाव कमी करण्याचे गुण असतात. पिंपळाचे एनर्जी वाढवण्याचा उपयोग होतो. पिंपळाच्या पानांचा उकळून काढा करून पिल्याने तणाव, एन्झायटी आणि डिप्रेशनपासून सुटका होण्यास मदत होते. पिंपळाच्या पाने शरीरास, मनाला शांत आणि सुकूनदायक राहण्यास मदत होते. पिंपळाचे महत्त्व धार्मिक असते, त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे.